माझं नाव कमलाकर नारायण पडोळ, मुक्काम पोस्ट बाणेगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. न्यूजीड सीडचं नवीन वाण जे अ, “प्रिया” हे आपण लागवड केलेली आहे आणि याचं मला जाधव साहेबांनी दोनशे ग्रॅमचं हे दिलेलं होतं, एक पॅकेट दिलेलं होतं आणि मी ते आणि एक पॅकेट मार्केटमधून घेतलेलं होतं. अ, साडेआठशे नऊशे रुपये किंमत असेल त्याची. ते घेतलं आणि लागवड केली याची सात जून दोन हजार पंचवीस रोजी. तरी याचं लागवड करताना जे अंतर ठेवलेलं आहे आपण साडेचार बाय सव्वा फूट आणि या याच्या व्यतिरिक्त आपण दुसऱ्या बी वाहनाची लागवड केलेली आहे, पण मग त्याच्यामध्ये आणि या “प्रिया” वाहनामध्ये खूप अ, बदल आहे, कारण की याची बोंड साईज मोठी असून याच्यामध्ये कापूस कापसाचं प्रमाण म्हणजे याचा काय म्हणतो आपण त्याला रुई रुईचं प्रमाण जास्त आहे, वजन चांगलं आहे. स- अ, खूप साऱ्या गोष्टी याच्यात अ, बदल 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 आहे. तुम्ही बघू शकता हा वाण “प्रिया” नऊशे पंचावन्न nuziveeduseeds कंपनीचा. आणि याचा याच्या आपण फवारणी पण सेम केलेली आहे इतर वाहनाची आणि याची पण पण याची रोगप्रतिकार शक्ती अ, चांगली आहे बाकीच्या वाहनापेक्षा. याच्यावर अटॅक जो आहे तो कमी राहतो आणि खताचा डोस पण आपण सेम टू सेम दिलेला आहे. पहिला डोस दिलेला आहे आपण त्याला डी ए पीचा आणि थोडं एक अ, पंचवीस किलो दहा सव्वीसचा. तरी सगळ्या वाहनांना सगळं दिलेलं आहे, पण सगळ्यापेक्षा मला हा “प्रिया” वाण चांगला आहे. वजन पण खूप आहे. एका झाडाला प्रति समजा आपण सरासरी जर धरलं तरी पन्नास ते पंचावन्न पौंडाची संख्या आहे आज रोजी आणि राहिलेले वर पाते पण आहे, पण मग पूर्ण बोंड पकलेले बोंड पन्नास ते पंचावन्न सरासरी ॲव्हरेज आहे. तुम्ही बघू शकता. इतर शेतकऱ्यांना मी सांगू शकतो की पुढच्या वर्षी आपण हा वाण अ, आपल्या शेतामध्ये आवर्जून लावा आणि याचा हे बघा, रिझल्ट बघा. धन्यवाद.